काल आपण सर्वांनी पाहिलं असेल काल आपण सर्वांनी पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय नानाभाऊ पाटोले हे आक्रमक झाले आणि त्यांनी राजदंडाला हात लावला अशा प्रकारचं ड्रामाबाजी करून नाटकबाजी करून त्यांच्या एका सिनियर सदस्याला माझी अध्यक्षाना दिवसभरा रुद्र अवतार होता जो राग होता जो उद्रेक होता तो शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार किती संवेदन शून्य आहे हे सरकार शेतकऱ्यांची किती किंगलटवाळी करत याबद्दल त्यांचा आक्षेप होता राग होता काल त्यांनी राजदंडाला हात लावल्याचं कारण केलं आणि त्यांना पाहिलं असेल आमच्या विरोधी पक्षाच्या वतीनं विधानसभा नियम सत्त्याण्णव स्थगन प्रस्ताव दिला होता आणि हा स्थगन प्रस्ताव काय होता तर एका लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक सत्तर वर्षाचे सदग्रस्त त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही ते अवजार खरेदी करू शकत नाही त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे आणि म्हणून सत्तर वर्षाचे ग्रस्त स्वतःला जोताला झुंपून घेतात आणि त्यांची पत्नी अतिशय जड अंतकारणानं दुःखी मनानं डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरचा नांगर हाकण्याचं काम डोक्यावर पदर घेऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीचा पुरेपूर -फुर सन्मान राखून त्या आपल्या पत्नीचा त्या ठिकाणी नांगर हाकतायत या संदर्भामध्ये आम्ही सदन प्रस्ताव मांडला आज आपल्याला आश्चर्य वाटे की हा जो शे जे शेतकरी आहेत नांगर ओढणारे आणि त्यांच्या पत्नी त्यावर नांगर हात ते दुसऱ्या तिसऱ्या तालुक्यातले कुठले नाहीत तर ह्या राज्याचे सहकार मंत्री ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्या मतदारसंघातले ते, मतदार ते सदग्रस्त आहेत असं देखील आम्हाला कळलं आणि म्हणून आम्ही सगळं कामकाज बाजूला सारून नियम सत्त्याण्णव अन्वये तात्काळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात सरकारची भूमिका काय या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करावी हा आदर धरला माननीय अध्यक्ष महोदयांना नाना आम्ही विनंती केली माननीय जयंतरावांनी केली माननीय केली आणि आम्हाला ना इलाज असतो त्या ठिकाणी वॉकआउट करावा लागला बाहेर जावं लागलं आम्ही वॉकआउट केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री चार वाक्यांमध्ये आम्ही सरकार म्हणून कधीही तयारी चर्चेची आहे अशा पद्धतीनं तुमच्या मीडिया समोर सरकार चर्चेला तयार आहे आणि विरोधी पक्षाचे लोक चर्चेला तयार नाही अशा पद्धतीचं एक खोट वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे विरोधी आमचे उपमुख्यमंत्री महोदय जाणीवपूर्वक करतात परंतु ही वस्तुस्थिती नाही कालही नाना भाऊना सस्पेंड करत असताना हे सरकार किती खोर आहे हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे सरकार आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच माझे ज्येष्ठ सहकारी या संदर्भात बोलतीलच पण आमची तुम्हाला देखील विनंती आहे की सरकार दिखाऊपणा करत आहे नाटकीपणा करत आहे पुतना प्रेम शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करत आहे त्यांच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता शेतकऱ्यांच्या बाजूला तुम्ही उभे राहा अशी आमची विनंती आहे